आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसात सत्ताधारी मंत्र्यांचे अत्यंत बेजबाबदार वर्तन सुरू आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार मंत्र्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी करत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज्यपाल CB Radhakrishnan यांच्याकडे भेट घेतली होती. यानंतर आता सुषमा अंधारे यांनी एक मोठा खुलासा करत सर्वांची नावे समोर आणले आहे. सुषमा अंधारे यांनी हनी ट्रॅपशी संबंधित असणाऱ्या लोकांची खळबळजनक चौकशी केली आहे. ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यामध्ये प्रफुल्ल लोढाची अटक झालेली आहे. मात्र त्याच्याकडून अजून अनेक माहिती येणे बाकी आहे. शक्यतोवर त्याच्या जीवाला मोठा धोका असू शकतो, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार झाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बार सुरू आहे आणि आता त्या डान्स बारवर आतापर्यंत तब्बल 3 वेळा रेड पडली आहे. असा डान्स बार ज्याच्या नावे आहे तो माणूस गृह राज्यमंत्री पदावर कसा राहू शकेल? त्यामुळे अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. तात्कालीन त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. माणिकराव कोकाटे यांसारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य केलं तसेच विधिमंडळात रमी खेळले हे अत्यंत वाईट आहे असं सुषमा अंधारे म्हणाल्या. त्यांच्या संदर्भात देखील चर्चा झाली आहे. हॉटेल व्हिट्स आणि करोडो रुपयांच्या पैशांचा व्हिडिओ आणि सातत्याने उर्मटपणाचे वक्तव्य करणारे मंत्री संजय शिरसाट यांनी पायउतार होणे गरजेचे आहे. या संदर्भात तशी चौकशी झाली आहे. तसेच अलीकडे सुषमा अंधारेंनी हनी ट्रॅपशी संबंधित काही पुरावे अनिल परब आणि राज्यपाल यांना सादर केल्याची माहिती मिळाली आहे.